विचार करा, अचानक तुम्हाला पोलिसांचा फोन येतो, चौकशीसाठी स्टेशनला या असं तुम्हाला सांगितलं जातं. पण हातात कोणतीही लेखी नोटीस नाही, कोणताही कागद नाही. आता काय करायचं? अशा फोनवर जायला आपण कायदेशीरदृष्ट्या बांधील आहोत का? आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर सविस्तर बोलणार आहोत. पोलीस समन्सच्या कायद्यातील खाचाखोचा समजावून घेऊया आणि आपले नेमके अधिकार आणि कर्तव्य काय आहेत हे स्पष्ट करूया.
तर मुद्दा हाच आहे की एका पोलीस अधिकाऱ्यानं फोन करून चौकशीसाठी स्टेशनला बोलवलं तर हे तोंडी समन्स कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक आहे का, हाच तो कळीचा प्रश्न आहे, नाही का? आणि मी तुम्हाला खात्री देतो, या विवेचनाच्या शेवटी तुम्हाला या प्रश्नाचं अगदी स्पष्ट, निस्संदिग्ध आणि कायद्याच्या कसोटीवर 100% टिकणारं उत्तर मिळेल.
बरं, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण टप्प्याटप्प्यानं पुढे जाऊ. सगळ्यात आधी नोटीसशिवाय समन्स म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊ. मग आपण थेट कायद्यात डोकावू. जुना CrPC आणि आताचा नवीन BNSS दोन्ही कायदे काय सांगतात ते पाहू. त्यानंतर कायद्यानं आपल्याला काय संरक्षण दिलं आहे आणि आपलं संविधान याबद्दल काय म्हणतं हे तपासू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, न्यायालयांनी यावर काय ऐतिहासिक निकाल दिले आहेत तेही बघू. आणि मग शेवटी या सगळ्या माहितीच्या आधारे कायदेशीरदृष्ट्या योग्य प्रतिसाद काय असायला हवा हे ठरवू. चला तर मग सुरू करूया.
ओके, तर पहिला मुद्दा, नोटीसशिवाय आलेला समन्स म्हणजे काय? कायदेशीर भाषेत सांगायचं तर एक मोठा पेचप्रसंग. बघा, पोलिसांचा फोन येणं आणि जरा चौकशीसाठी स्टेशनला या असं सांगितलं जाणं हे आपल्याला सिनेमात किंवा आजूबाजूला खूप सामान्य वाटतं. पण खरं सांगू, ह्याच साध्या वाटणाऱ्या गोष्टीमध्ये एक खूप मोठा कायदेशीर मुद्दा दडलेला आहे.
आणि तो मुद्दा हा आहे, फोनवर बोलणं किंवा व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवणं याला एका औपचारिक सही शिक्क्यासहित आलेल्या लेखी नोटीस इतकंच कायदेशीर वजन आहे का? म्हणजे कायद्याच्या नजरेत या दोन्ही गोष्टी समान आहेत का? पोलिसांसाठी फोन करणं हे सोपं असेल, मान्य आहे, पण त्यांची सोय म्हणजे कायद्याच्या प्रक्रियेचं पालन झालं असं म्हणता येईल का? नाही. आणि हेच आपल्याला खोलात जाऊन तपासायचं आहे.
चला, आता आपण थेट कायद्याच्या पुस्तकातच बघूया. म्हणजे कायद्याचा मूळ पाया काय आहे ते समजेल. विशेषतः जे कायद्याचे विद्यार्थी आहेत किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा भाग खूप महत्त्वाचा आहे. आपण जुना कायदा म्हणजे कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर 1973 आणि आता जो नवीन कायदा आला आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, या दोन्हीमध्ये पोलीस अधिकाऱ्यांबद्दल काय म्हटलंय याची आपण तुलना करून बघूया. आणि इथेच आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळायला सुरुवात होते. नीट बघा, दोन्ही कायद्यांमध्ये काय लिहिलंय. जुन्या CrPCचं कलम 160 आणि नव्या BNSSचं कलम 175. दोन्हीमध्ये एक शब्द अगदी ठळकपणे आणि स्पष्टपणे वापरला आहे, तो म्हणजे लेखी आदेशाद्वारे, इन रायटिंग. ही फक्त एक सूचना नाहीये, हा एक कायदेशीर आदेश आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर कायद्यानुसार समन्स हे लेखी स्वरूपातच असलं पाहिजे, तोंडी नाही.
म्हणजे हे आपण अगदी स्पष्ट करून घेऊया. कायदा काय मागतोय? एक औपचारिक कागदोपत्री लेखी प्रक्रिया. याचाच अर्थ फोनवर दिलेलं समन्स किंवा तोंडी सांगितलेलं बोलावणं याला कायद्याच्या दृष्टीनं काहीही किंमत नाही. शून्य. सोप्या शब्दात, असं समन्स कोणी नांदलं नाही तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही. पण थांबा, कायदा फक्त लेखी नोटीसवरच थांबत नाही. तो याच्याही पुढे जाऊन काही लोकांना विशेष संरक्षण देतो. म्हणजे काही विशिष्ट व्यक्तींना पोलीस स्टेशनला चौकशीसाठी बोलावलंच जाऊ शकत नाही. त्यांना पूर्णपणे सूट आहे. मग कोण आहेत हे लोक? चला बघूया.
हे बघा, हा मुद्दा प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखा आहे. कायदा अगदी स्पष्ट सांगतो, कोणतीही महिला, मग तिचं वय काहीही असो, 15 वर्षांखालील कोणताही मुलगा आणि 65 वर्षांवरील कोणताही पुरुष किंवा मानसिक व शारीरिकदृष्ट्या अक्षम असलेली कोणतीही व्यक्ती, या लोकांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावता येत नाही. Cannot be summoned. पोलिसांना जर यांची चौकशी करायची असेल तर त्यांना स्वतः यांच्या घरी जावं लागेल. आणि यामागचा उद्देश अगदी सरळ आहे, त्रास टाळणे आणि समाजातील असुरक्षित घटकांना कायदेशीर संरक्षण देणे.
ओके, तर ही लेखी नोटीसची प्रक्रिया का गरजेची आहे हे आता आपल्या लक्षात आलंय. पण प्रश्न असा आहे की कायद्यानं ही अट घातलीच का? याचं मूळ कुठे आहे? तर याचं मूळ आहे आपल्या भारतीय संविधानात. हो, ही साधी वाटणारी प्रक्रिया थेट आपल्या मूलभूत हक्कांशी जोडलेली आहे. आणि ते असं, संविधानाचा अनुच्छेद 20 कलम 3 काय सांगतं की कोणत्याही व्यक्तीला स्वतःविरुद्ध साक्षीदार होण्यासाठी भाग पाडलं जाणार नाही. आता विचार करा, लेखी नोटीस याच हक्काचं संरक्षण करते. कशी? कारण नोटीस मिळाल्यावर त्या व्यक्तीला विचार करायला, वकिलाचा सल्ला घ्यायला वेळ मिळतो. अचानक पोलीस स्टेशनला बोलावून दबावाखाली एखादं चुकीचं विधान देण्यापासून ही प्रक्रिया त्या व्यक्तीला वाचवते.
एवढंच नाही, तर याचा संबंध थेट आपल्या जगण्याच्या हक्काशी म्हणजे अनुच्छेद 21शी आहे. अनुच्छेद 21 काय म्हणतं? प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉ शिवाय कोणाचंही स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार नाही. आणि ही लेखी नोटीसची अट हीच ती प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉ आहे. म्हणजे बघा, या नियमाकडे दुर्लक्ष करणं हे फक्त एक छोटं प्रक्रियात्मक उल्लंघन नाही, तर ते थेट आपल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन ठरू शकतं.
बरं, कायदा काय म्हणतो, संविधान काय सांगतं हे आपण पाहिलं. पण जेव्हा असे प्रकरणं कोर्टात जातात तेव्हा न्यायालयं याचा अर्थ कसा लावतात हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. चला आता सर्वोच्च न्यायालयाचा एक ऐतिहासिक निकाल बघूया, ज्यानं या सगळ्या चर्चेला एक नवी दिशा दिली.
हे विधान आहे न्यायमूर्ती VR Krishna Iyer यांचं. ते म्हणतात, प्रश्न संबंधित आहे, केवळ याच कारणामुळे आरोपीला उत्तर देण्यासाठी भाग पाडलं जाऊ शकत नाही. किती महत्त्वाचं वाक्य आहे हे. याचा अर्थ पोलिसांचा प्रश्न विचारण्याचा अधिकार अमर्याद नाहीये. जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की उत्तर दिल्याने आपण स्वतःच अडचणीत येऊ, तर तिला शांत राहण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि याच विचारावर एक खूप मोठा ऐतिहासिक खटला उभा आहे.
आणि तो खटला म्हणजे Nandini Satpathy विरुद्ध PL दानी, 1978. जे कोणी कायद्याचा अभ्यास करत आहेत किंवा Judiciary किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत, त्यांनी हा केस लॉ लक्षात ठेवावा. हा एक लँडमार्क जजमेंट आहे. याच निकालाने दोन अत्यंत महत्त्वाचे अधिकार स्थापित केले. पहिला, चौकशी दरम्यान मौन बाळगण्याचा अधिकार, the right to silence, आणि दुसरा, चौकशीवेळी वकिलाचा सल्ला घेण्याचा अधिकार, अ राईट टू काउन्सिल. हे दोन्ही अधिकार याच केसमुळे अधिक पक्के झाले.
तर बघा, आपण कायद्यातली कलमं पाहिली, संविधानाने दिलेलं संरक्षण समजून घेतलं आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकालही बघितला. आता या सगळ्या माहितीला एकत्र जोडूया आणि सुरुवातीला जो प्रश्न आपण विचारला होता त्याचं एक ठोस आणि व्यावहारिक उत्तर शोधूया.
तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे एक स्पष्ट आणि मोठं नाही. पोलिसांचं फोनवर आलेलं किंवा तोंडी दिलेलं समन्स हे कायदेशीरदृष्ट्या अजिबात म्हणजे अजिबात बंधनकारक नाही. जोपर्यंत तुमच्या हातात कायद्यानुसार दिलेली औपचारिक लेखी नोटीस येत नाही, तोपर्यंत तुम्ही चौकशीसाठी हजर राहायला बांधील नाही.
मग अशा वेळी नक्की काय करायचं? समजा असा फोन आलाच, तर पहिली गोष्ट, घाबरायचं नाही, वाद घालायचा नाही, शांतपणे आणि विनम्रपणे बोला. अधिकारी काय म्हणत आहेत ते पूर्ण ऐकून घ्या आणि मग तितक्याच विनम्रपणे आपला हक्क सांगा. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणू शकता, साहेब, मॅडम, मी नक्की सहकार्य करेन, पण कायद्यानुसार जी लेखी नोटीस लागते ती कृपया मला द्या. आणि सर्वात महत्त्वाचा चौथा मुद्दा, कोणतीही नोटीस आल्यावर त्याला उत्तर देण्याआधी नेहमी एका चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या.
आणि हे माहीत असणं का गरजेचं आहे? कारण यामुळे आपण भीतीमुळे किंवा अज्ञानामुळे होणाऱ्या मोठ्या चुका टाळू शकतो. जसं की फोन आल्या आल्या घाबरून स्टेशनला पळत जाणे किंवा अरे फक्त चौकशीच तर आहे असं म्हणून वकिलाचा सल्ला टाळणे किंवा दबावाखाली येऊन असं काहीतरी बोलून बसणे जे नंतर आपल्यालाच महागात पडेल. लक्षात ठेवा, कायदा माहीत असणं हीच आपली सर्वात मोठी ढाल आहे. तर जाता जाता एक विचार करूया. ही जी प्रक्रिया आहे, म्हणजे लेखी नोटीसची मागणी करणं वगैरे, हे फक्त एक तांत्रिक सोपस्कार आहे का? की या प्रक्रियात्मक कायदेशीर प्रक्रियेमुळेच खऱ्या अर्थानं न्यायाचं संरक्षण होतं? विचार करा. कायद्यानं घालून दिलेली प्रक्रिया ही न्यायाच्या मार्गातील अडथळा नसून